प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
कामकाज पार पाडलं त्यांनी एक वर्ष, त्यांच्यापासून आपल्याला खूप धडा घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. हेही सुद्धा या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे चांगल्या गोष्टी आहे. आता माझ्या हातात नाही आहे, कारण इतरांना सुद्धा अध्यक्ष व्हायचं आहे, नाही तर मी तर म्हटलं असतं यांनाच कंटिन्यू करून टाका भाऊ, काय चांगलं काम चाललेलं आहे, काय कंप्लेंट येत नाही, तक्रार येत नाही, आणखी काय पाहिजे आपल्याला भाऊ, काम चांगलं चाललेलं आहे. पण आता इतरांना पण करायचं आहे. तर आपण सगळ्यांनी ज्यात एकदा टाळ्या वाजवून या दोघं भगिनींचं जे आहे अभिनंदन करूया. एक चांगलं काम तुम्ही केल्याबद्दल तुम्ही भगिनी जे आहेत हे निश्चितपणे ह्या बाजार समितीच्या इतिहासामध्ये तुमची चांगली नोंद होईल. बाजार समितीच्या सर्व सदस्यांना मला पुन्हा सांगायचं आहे, आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र राहून काम करायला पाहिजे. मतभेद, राजकारण त्याची जे जोडे बाजूला ठेवा, बाहेर ठेवा, इथं एकत्रित काम करा, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करा. सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं, शांततेनं चांगलं काम होईल. एकत्रित राहिला तर फायदा होईल, तुमचा फायदा होईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल. लढत राहिला तुमचंही नुकसान होणार आणि शेतकरी सुद्धा आमचे हमाल मापाडी कामगार बांधव आणि व्यापारी सुद्धा बघत राहणार, बाबा हे काय चाललंय. म्हणून एकत्रित राहा आणि व्यापाऱ्यांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांचा विचार करून शांततेनं ह्या पुढचा सुद्धा कारभार आपल्या हातून हो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो आणि दिवाळीनिमित्त पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. जय.